नमस्कार. हे चव्हाण साहेबाचा प्लॉट आपण जे स्वॅप तंत्रज्ञानावर केलेला आहे. हे चव्हाण साहेब समोर दिसत आहेत, हे त्यांचे सहकारी. बरं साहेब, आता याला फवारणी के- किती केलेली आहेत या प्लॉटला?
एक.
एक फवारणी केली. कुठली फवारणी केली?
स्कोअर कवच आणि कॅल्शियम तीस एम एल.
कॅल्शियम. बरं, अं, किती दिवसाचं पीक आहे?
ते एप्रिल एक पस्तीस दिवस, चाळीस दिवस.
चाळीस दिवसाचं पीक आहे आता हे.
हम्म, हम्म.
बरं, चाळीस दिवसामध्ये फक्त एक फवारणी.
हो, स्कोअर कवच आणि कॅल्शियम तीस एम एल.
हां, अं, फळाची संख्या, साईज
व्यवस्थित आहे.
बरं.